डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून मी माझी कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे भारत देश. चला पाहूया आपण ज्याचा विषय आहे विशेष. चला पाहूया आपण ज्याचा विषय आहे विशेष. वसुंधरेवर महान आहे एकच भारत देश. वसुंधरेवर महान आहे एकच भारत देश. हिमालयाचे अजस्त्र बाहू करती सीमांचे रक्षण. हिमालयाचे अजस्त्र बाहू करती सीमांचे रक्षण. तिन्ही बाजूचा सागर करतो नेहमी याचे औक्षण. तिन्ही बाजूचा सागर करतो नेहमी याचे औक्षण. व्यासांनी दिले महाभारत, वाल्मिकी रची रामायण. व्यासांनी दिले महाभारत, वाल्मिकी रची रामायण. जानकीची बाळे लवकुश गाती रामाचे गुणगायन. जानकीची बाळे लवकुश गाती रामाचे गुणगायन. दुःख पाहुनी गौतम झाडा खाली झाला बुद्ध. दुःख पाहुनी गौतम झाडा खाली झाला बुद्ध. प्रेते पाहून रणांगणावर अशोक रोखी युद्ध. प्रेते पाहून रणांगणावर अशोक योधी रोखी युद्ध. शत्रू मारले शिवरायांनी घेऊन गनिमी कावा. शत्रू मारले शिवरायांनी घेऊन गनिमी कावा. धर्मासाठी प्राण त्यागले असा शिवाचा छावा. धर्मासाठी प्राण त्यागले असा शिवाचा छावा. शोषितांसाठी संघर्ष करून भारतरत्न झाले आंबेडकर. शोषितांसाठी संघर्ष करून महामानव झाले आंबेडकर. अखंड राहो भारतभूमी म्हटले होते सावरकर. माणसे आणि पुस्तक असती या देशाची शान. माणसे आणि पुस्तक असती या देशाची शान. पूज्य मला कृष्णाची गीता अन भीमाचे संविधान. पूज्य मला कृष्णाची गीता आणि या भीमाचे संविधान. धन्यवाद, धन्यवाद.